नवरत्नांचा सागर प्रसिद्ध सर्वत्र, तेथे अवतरले श्री गंगाधर पुत्र. जय देव जय देव जय जय भगवंता, कृपा कराया दीनावली मायेका. जय देव जय.
लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाचं आवाहन केल्यानंतर महाराष्ट्र राज्यभर अनेक मंडळ उदयास आली. त्यातीलच एक मंडळ ठाण्यात सुद्धा आहे. एकोणीसशे वीस साली या मंडळाची स्थापना करण्यात आली आणि एकोणीसशे वीस सालापासून हे मंडळ लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूने गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू केली त्याच हेतूने साजरा करत आहे. तर जाणून घेऊयात येथील पारंपरिक पद्धती आणि लोकमान्य टिळकांची आरती इथे विशेष पद्धतीने करण्यात येते. तर पाहूयात या मंडळाचं वैशिष्ट्य नक्की काय आहे.
मध्ये प्रसिद्ध महाराष्ट्र स्वराज्य साम्राज्याचे गताधिक्षेत्र, नवरत्नांचा सागर प्रसिद्ध सर्वत्र, तेथे अवतरले श्री गंगाधर पुत्र. जय देव जय देव जय जय भगवंता, कृपा कराया दीनावली मायेका. जय देव जय. हिंद भूमीचा हा सौभाग्य tilak, लोकमान्य bal gangadhar tilak, राष्ट्रपुत्र नारी लोकनायक, भारत मातेचा
अ, लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूने गणेशोत्सव सुरू केला तो हेतू आजही ठाण्यातील चरईतलं हे जे मंडळ आहे, जुनं मंडळ, ते आजही अ, अगदी प- सांभाळत आहे ती प्रथा. तर त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव मंगेश परशुराम जोशी. अ, इथेच रहिवासी आहे मी आणि तुमच्या प्रश्न उत्तर देतो की tilak जेव्हा एकोणीसशे वीस साली इथे जेलमध्ये सुटून आले होते तेव्हा त्यांनी इथे उभं राहून भाषण केलं होतं. आता आम्ही त्यांना कोणाला बघितलेलं नाही आहे, पण आमचे अगोदरच्या पिढीतली लोकं सांगतात की ज्यांनी त्यांना बघितलं होतं आणि त्यांच्या भाषणानंतर एकोणीसशे वीस साली इथे उत्सव सुरू झाला आणि तो आजपर्यंत त्यांच्या म, काय म्हणतात ना, त्यांनी ज्या अ, भावनेनी सुरू सुरू केला होता की सामाजिक चळवळ, लोकांनी एकत्र यावं, अ, वेगवेगळ्या प्रकारचे इथे उपक्रम राबवले जावेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो. तुम्ही आमची कार्यक्रम पत्रिका बघितली तर त्याच्यावर दिसेल की सामाजिक उपक्रम आमच्याकडे आहेत, त्यानंतर शैक्षणिक आमच्याकडे आहेत, लहान मुलांना प्रोत्साहन म्हणून त्यांना स्टेज उपलब्ध करून देतो, ते वेगवेगळे आपण परफॉर्म करतात. त्यानंतर भजनी मंडळ आहेत, अ, महिलांचं सहस्रावर्तन आहे, पुरुषांचं सहस्रावर्तन, म्हणजे या सगळ्या गोष्टी होतात. अ, इथे टिळकांची आरती देखील म्हटली जाते रोज ठराविक वेळेला, संध्याकाळच्या वेळेला. म्हणजे आम्ही सगळ्यांना सांगतो की ही आरती केसरीवाड्यात म्हटली जाते आणि आपल्याकडे म्हटली जाते.
तेथे अवतरले श्री गंगाधर पुत्र. जय देव जय देव जय जय भगवंता, कृपा कराया दीनावली मायेका. जय देव जय. हिंद भूमीचा हा सौभाग्य tilak, लोकमान्य bal gangadhar tilak, राष्ट्रपुत्र नारी लोकनायक, भारत मातेचा हा आनंद सेवक. जय देव जय देव जय जय भगवंता, कृपा कराया दीनावली मायेका. जय देव जय
आणि कुठेही डी जे आणि हे ते हे नाही. महानगरपालिकेचे, पोलिसांचे, अग्निशमन सगळ्या परवानग्या आणि सगळे हे करून आपण उत्सव साजरा करतो. आणि आदर्श गणेशोत्सवाचं पारितोषिक आपल्याला अनेक वर्ष मिळतं आहे. तर ठाण्यातले सगळे राजकीय पक्षाचे लोक आपल्याकडे येत असतात. आवर्जून सांगायचं तर आनंद दिघे साहेब जो जोपर्यंत होते तोपर्यंत कटाक्षाने न चुकता दरवर्षी आपल्याकडे येत होते. तोच कित्ता आता पुढच्या लोकांनी सुद्धा चालू ठेवला आहे, ते देखील न चुकता इथे येतात. आणि सगळं म्हणजे आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला स्टेज देत नाही, पण तरीसुद्धा सगळेजण इथे येतात आवर्जून आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. बरं, आम्ही कुठेही आरास तुम्ही बघाल की ही साधी स सिंपल आरास ठेवलेली असते, त्याच्यावर आम्ही खर्च करत नाही. सगळा खर्च जो आहे तो कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम असे चालू असतात. रक्तदान शिबिरं, आता कॅन्सरसाठी उपचार आहेत, नेत्रशिबिर आहे आणि वर्षभर असं काही ना काहीतरी मंडळाचे उपक्रम चालू असतात.
यंदा यावर्षी कोणता सांस्कृतिक उपक्रम नवीन राबवलाय का तुम्ही?
सांस्कृतिक उपक्रम म्हणजे आता ज्या आपण पाच दिवसाचे गणपती गेले की माहेरवाशिणी ज्या परत येतात त्यांच्यासाठी आपण उपक्रम सा ठेवलेला आहे, त्याप्रमाणे ते करतात. म्हणजे आता त्या मी महिला जास्त ते एक्सप्लेन करून सांगू शकतील, पण चालू आहे उपक्रम, काही ना काहीतरी मंडळ करत असतं प्रत्येकासाठी.
धर्मवीर दिवंगत आनंद दिघे हे दरवर्षी न चुकता या बाप्पाला भेट द्यायचे, त्याबद्दल काय सांगाल?
मग त्यांच्या व्यस्त उपक्रमामध्ये तुम्ही म्हणाल ना तर वेळेचं कधीच त्यांनी बंधन पाळलं नाही आणि आम्ही देखील चोवीस तास तिथे हजर असतो, पण आवर्जून ते यायचेच. म्हणजे आता मी अजून जास्त काही सांग सांगता येत नाही म्हणण्यापेक्षा असं काही स्पेसिफिक नाही आहे, पण न चुकता ते येणार म्हणजे येणारच. म्हणजे असं एकही वर्ष किंवा एकही हे गेला नाही आहे की ते आले नाही तिथे.
आता आपण बघतो की गणेशोत्सवाचं चित्र बदलत चाललंय, म्हणजे ढोल ताशे किंवा डीजे हे सगळे हे सगळं बाजूला सारून तुम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने बाप्पाचं विसर्जन हे पालखीतून होतं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तेच पालखीतलं विसर्जन जे आहे ती आपली पालखी आहे, लाकडी पालखी असते, त्या पा ती पालखी देखील आम्हीच कॅरी करतो. आपल्याबरोबर स शंभर टाळ जे आहेत त्या टाळ टाळ घेऊन प्रत्येक चौकामध्ये आम्ही फेर धरून नाचतो. त्याच्यानंतर इथून ते तिथपर्यंत म्हणजे विसर्जन तलावापर्यंत जे रांग लागलेली असते ती दोन रांगांमध्ये लोकं पुढे मागे होऊन नाचतात आणि भजन चालू असतं, ढोलकं चालू असतं, त्या तालावरती सगळेजण असतात. आणि त्याच्यामध्ये अगदी चार वर्षाच्या माणसापासून ते सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत सगळेजण असतात. तिथे कुठलाही भे भेदभाव नाही. इवन जे बघायला लोक येतात त्यांनाही वाटलं तर ते देखील आमच्यामध्ये सामील होतात आणि आवर्जून लोक बाहेर बाहेरून बघायला येतात. कुठेही आपला सर्कल मिळाला त्या सर्कलमध्ये आम्ही दोन फेर धरतो, एक आतल्या बाजूने एका बाजूने, एक दुसऱ्या बाजूने, म्हणजे ते देखील बघण्यासारखं असतं. म्हणजे साधारणपणे सहा वाजता जर मिरवणूक सुरू झाली तर तलावापर्यंत आम्ही आठ वाजेपर्यंत होतो. म्हणजे नियमाचं देखील आम्ही वेळेचं देखील भान ठेवतो की आठ तास दहा तास असं नाही, ठराविक वेळेतच सगळं व्हायला लागतं. हे आमच्या अगोदरच्या पिढीने जे घालून दिलेलं आहे तेच आम्ही पाळतोय आणि आमच्या नंतरची पिढी देखील हेच उपक्रम राबवते. म्हणजे
my mahanagar maniniच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल की गणेशोत्सव कसा होता, म्हणजे कशाच कोणत्या हेतूने लोकमान्यांनी लोकमान्यांनी चालू केलेला, तर त्याबद्दल काय सांगाल?
लोकमान्यांनी चालू केला तो उत्सव त्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं, त्यामुळे त्यावेळेला मेळे व्हायचे, त्याला समाज प्रबोधन स करण्यासाठी म्हणायचं आणि परवानग्या नसतानासुद्धा लोकं एकत्र यायची आणि ते चालू असायचं. त्यामुळे त्या प्रकारेच आम्ही आत्ता आमच्या उत्सवामध्ये हे तयार करतो की लोकांनी यावं आणि एकत्र यावं, वेगवेगळे विचार मांडावे, त्यांना वेगवेगळ्या विषयावरचं ज्ञान मिळावं. म्हणजे सायन्सवरचं पण आमचे लेक्चर्स असतात, व्याख्यानं असतात, कार्यक्रम असतात, नाटक असतं, गाण्यांची मैफिल असते. असे ह्या सगळे आम्ही लोकांना सांगतो तुम्ही या दहा दिवस आणि तुम्ही बघा आम्ही काय काय करतोय ते. आणि असा जर का उत्सव तुम्ही देखील चालू केलात ते अजून चांगले दिवस आपल्या गणपती बाप्पांमुळे येतील सगळ्या लोकांना.
पांडुरंगा रखमाई वल्लभा पावे जय देव जय. भूमीमध्ये प्रसिद्ध महाराष्ट्र स्वराज्य साम्राज्याचे गताधिक्षेत्र, नवरत्नांचा सागर प्रसिद्ध सर्वत्र, तेथे अवतरले श्री गंगाधर पुत्र. जय देव जय देव जय जय भगवंता, कृपा कराया दीनावरी केव्हा येता. जय देव जय. हिंद भूमीचा हा सौभाग्य tilak, लोकमान्य bal gangadhar tilak, राष्ट्रसूत्रधारी लोकनायक, भारत मातेचा हा अनन्य सेवक. जय देव जय देव जय जय बलवंता, कृपा कराया दीनावरी केव्हा येता. जय देव जय देव. उठा बंधुनो सोडा आळस कर्म करा, स्वदेश भक्ती माने त्यांची साथ धरा, बाळदास होऊनी त्यांचा मार्ग धरा, सुराज्य प्राप्ती करुनी त्यांना शांत करा. जय देव जय देव जय जय बलवंता, कृपा कराया दीनावरी केव्हा येता. जय देव जय. निर्गुण सगुण प्रणवाकृती, एक असे हा गणपती, रक्षावया भक्ताप्रती, अष्टस्थानी प्रकटला.